आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न policebharti व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विक्की कौशल यांची. प्रश्न दुसरा, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न तिसरा, भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अजय सेठ यांची. प्रश्न चौथा, बी सी सी आयच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती अरुण मिश्रा. प्रश्न पाच, खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेवीस पदके. प्रश्न सहा, दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागपूर. प्रश्न सात, आशियातील सर्वात मोठे अशी ओळख असलेले कोणते उद्यान पर्यटकांसाठी खुले होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ट्युलिप उद्यान. प्रश्न आठ, मुंबई येथे हो कोणत्या कालावधीत राष्ट्रीय समृद्धी खेळ दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीस मार्च ते चार एप्रिल दरम्यान. प्रश्न नऊ, भारतीय नौदलाने अनेक आफ्रिकन देशांसोबत संरक्षण सहकार्य सुधारण्यासाठी कोणता सागरी सराव आयोजित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऐकमी. प्रश्न दहा, भारताचे नवीन अर्थ सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अजय सेठ यांची. प्रश्न अकरा, एफ बी आयचे नववे संचालक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे काश पटेल. प्रश्न बारा, विधानसभेत सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब. प्रश्न तेरा, शंभर दिवसांच्या मोहिमेदरम्यान क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी कोणत्या राज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्याला. प्रश्न चौदा, कोणते राज्य हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरले आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या व त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न पंधरा, दरवर्षी जागतिक रंगभूमी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे सत्तावीस मार्च. प्रश्न सोळा, पुढील आर्थिक वर्षात जाती आधारित जनगणना करण्याची कोणत्या राज्य सरकारने जाहीर केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे झारखंड राज्याने. प्रश्न सतरा, झारखंडचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे संतोष कुमार गंगवार. व झारखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ते आहेत हेमंत सोरेन, लक्षात ठेवा. प्रश्न अठरा, खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग विक्रम मोडणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जसप्रीत कौर. प्रश्न एकोणीस, कोणत्या क्रिकेट संघावर आधारित लिओ the untold story हे नवीन पुस्तक प्रकाशित झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे C S K I P एलची team. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.